नमस्कार, मी हर्षदा बरोबर आणि तुम्ही पाहत आहे मुंबई तकचं लाईव्ह आहे. मला माहिती आहे की आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान झालेलं आहे आणि आता या मतदानानंतर सगळ्यांना प्रतीक्षा आहे ते म्हणजे की राज्यामध्ये नेमकी सरकार कोणाचं येणार, महाविकास आघाडी की महायुतीचं सरकार येणार. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ते म्हणजे की इथं महायुतीला धक्का बसणार की महाविकास आघाडीला धक्का बसणार आहे. अगदी थोड्या वेळापूर्वी जे काही पोल समोर आलेले आहेत त्या पोलमध्ये काय म्हटलेलं आहे याच्याबद्दलची चर्चा करत असतानाच आपण हा देखील मुद्दा सांगितला पाहिजे ते म्हणजे की महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, सरकार स्थापनेसाठी अगदी सगळेजण आतुर आहेत. मुख्यमंत्री पदाच्या संदर्भामध्ये चर्चा सुद्धा सुरू झालेली आहे, पण या चर्चा केवळ वाफा राहू नयेत यासाठी कोणी किती प्रयत्न केले होते त्याच्या उत्तर त्यांना 23 तारखेला मिळणार आहे. आज झालेल्या मतदानाच्या अनुषंगानं कसा निकाल येतो हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. आता दोन चार गोष्टींचे मुद्दे सांगून आपण पोलच्या अंदाजाकडे जाऊयात. कसे पद्धतीनं पोलमध्ये काय गोष्टी म्हटलेल्या आहेत हे समजून घेणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. विशेष म्हणजे या सगळ्यामध्ये माझा सहकारी राहुल गायकवाड सुद्धा आपल्याशी जोडला जाणार आहे. तर सगळ्यात आधी एक गोष्ट सांगितली पाहिजे ते म्हणजे की साधारण 60 ते 62% इतकं मतदान झालेलं आहे संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. आणि आता आपण जर एक प्रकारे पाहिलं तर सगळ्यांना उत्कंठा लागलेली आहे की कुणाला जास्तीच्या जागा मिळतील, कुणाला कशा पद्धतीच्या जागा मिळतील. या सगळ्याच्या संदर्भामध्ये अनेक पोल समोर आलेले आहेत. या पोलचे अंदाज खरं तर खळबळजनक आकडे असे समोर आलेले आहेत. याच खळबळजनक आकड्यांच्या संदर्भामध्ये महायुतीच्या बद्दल काय सांगितलेलं आहे हे सगळ्यात आधी आपण समजून घेणार आहोत. कारण भाजपनं दावा केलेला आहे ते म्हणजे की महाराष्ट्रामध्ये सरकार येणार आणि महायुतीचं सरकार येणार आणि तेही भाजपच्या नेतृत्वाखाली येणार. तर खरोखर भाजपच्या नेतृत्वाखाली हे सरकार येऊ शकतं का? मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरे यांनी विधान केलं होतं ते म्हणजे की मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये कोण आहे याही पेक्षा शिवसेनेचा जो मुख्यमंत्री आहे तो शिवसैनिक ठरवतील, महाराष्ट्रातली जनता ठरवेल असं त्यांनी म्हटलं होतं. आणि दुसरीकडे एक प्रकारे लॉबिंग करू नका असे थेट संदेश, आदेश हे काँग्रेसच्या हायकमांडने दिले होते आणि त्यामुळेच मविआ आणि महायुती यांच्यामध्ये मुख्यमंत्री पदाची चुरस आहे. अरे मी विसरले ते म्हणजे की आपण महायुतीच्या अनुषंगाने चर्चा करतोय आणि महायुतीमध्ये सुद्धा मुख्यमंत्री पदाच्या संदर्भामध्ये विधानं झाली होती. विनोद तावडे यांनी असं म्हटलं होतं ते म्हणजे की मुख्यमंत्री पदासाठीचा एखादा नवा चेहराही समोर येऊ शकतो असं त्यांनी विधान केलं होतं. तिथं अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांनी आपण तर शर्यतीतच नाही मुख्यमंत्री पदाच्या असं म्हटलं होतं. आणि एकनाथ शिंदे यांनी असं म्हटलं होतं की तुम्ही अमित शहांचं जे भाषण आहे ते पूर्णतः ऐकलेलं नाहीये. तर अमित शहांच्या पुण्यातल्या मेळाव्यामध्ये त्यांनी थेट विधान केलं होतं ते म्हणजे की पुढचं सरकार हे महायुतीचं असेल आणि तिथं मुख्यमंत्री असेल तो भाजपच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार येईल. याचाच अर्थ कुठेतरी भाजपच्या नेतृत्वाखाली भाजपचा मुख्यमंत्री असेल अशा आशयाचं विधान किंवा असे सूचक संकेत त्या मेळाव्यातनं अमित शहा यांनी दिल्याचं म्हटलं जात होतं. या सगळ्याची चर्चा करत असतानाच आपल्याला एक्झिट पोलचे अंदाज काय सांगतात हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. मुख्यमंत्री पदाची ही शर्यत झाली, दिवसभरामध्ये ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप झाले, तोडफोड झालेली आहे, अगदी ईव्हीएम मशीन सुद्धा तोडण्यात आलेली आहे, हल्ले झालेले आहेत नेते आणि कार्यकर्ते, नेते आणि उमेदवारांवर, कार्यकर्ते सुद्धा आपापसात भिडलेले आहेत. या सगळ्या गोष्टींची अजिबात आता आपण चर्चा करत असताना आठवण करायला हवी. याचं कारण आहे ते म्हणजे की या सगळ्यातनं सरकार कोणाच्या हाती येत आहे, महायुतीला सरकार स्थापन करणं शक्य आहे का, याच्याबद्दलची आपण चर्चा करणार आहोत किंवा याच्याबद्दलची माहिती घेणार आहे. पोलचे अंदाज काय सांगतात हे सगळ्यात आधी आपण समजून घेऊयात. या आधी जर मी म्हटलं त्याप्रमाणे पोल काय आहे हे सांगितले पाहिजेत, कशा पद्धतीनं पोलचे अंदाज समोर आलेले आहेत याच्याकडे आपण आधी जाऊयात. सगळ्यात आधी जर आपण पाहत असाल स्क्रीनवर तर याच्यामध्ये एक स्पष्ट दिसतंय ते म्हणजे की या पोलमध्ये कोणाचे पोलमध्ये कोणी काय अंदाज वर्तवलेले आहेत हे आधी सगळ्यात आधी समजून घेतलं पाहिजे. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की सध्या जे आपल्या हाती पोल आलेले आहेत त्याच्यानुसार एक प्रकारे वेगवेगळे पोल आहेत. पोल डायरीचा पोल आहे ज्याच्यानुसार 112 ते 186 जागा दाखवण्यात आलेल्या आहेत महायुतीला. अगदी सुरुवातीला जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी लोकशाही रुद्रामध्ये महायुतीला 128 जागा दाखवण्यात आलेल्या आहेत, 128 ते 142 जागा दाखवण्यात आलेल्या आहेत. दुसरीकडे इलेक्टोरल एजचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की महायुतीला 118 जागा येऊ शकतील. तसंच एबीपी चाणक्य स्ट्रॅटेजीच्या मतानुसार किंवा एक्झिट पोलच्या अंदाजानुसार 152 ते 160 जागा या महायुतीला येण्याची शक्यता आहे. सीएनएक्स डेटा लॅबमध्ये महायुतीला 160 ते 179 जागा येतील असं म्हटलेलं आहे. पोल डायरीचे म्हणजे पुन्हा एकदा मी पोल सांगते, जे आत्ताच जोडले गेलेले प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी खास ग्राफिक्सच्या माध्यमातून तुम्ही पाहतच आहात, पण पोल डायरीच्या नुसार 112 ते 186 जागा महायुतीला येण्याची शक्यता आहे. एबीपी मॅट्रिकच्या नुसार 150 ते 170 जागा महायुतीला येण्याची शक्यता आहे. रिपब्लिकन टी मार्कच्या नुसार 137 ते 157 जागा महायुतीला येण्याची शक्यता आहे. लोकशाही रुद्राच्या नुसार 128 ते 142 जागा या महायुतीच्या येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर इलेक्टोरल एजच्या नुसार 118 जागा या महायुतीच्या येण्याची शक्यता आहे. एबीपी चाणक्यच्या नुसार 152 ते 160 जागा येण्याची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर आणखीन एक महत्वाचा पोल आहे तो म्हणजे सीएनएक्स डेटा लॅबचा, त्यांच्यानुसार 160 ते 179 जागा या महायुतीची येण्याची शक्यता आहे. याच अनुषंगाने आपल्याला चर्चा करायची आहे, कसे आणि कोणाचे किती आकडे येतात याच्याकडे मी वळणारच आहे. विशेष म्हणजे हे पोलचे अंदाज बघत असतानाच कशा पद्धतीनं भाजप आणि महायुतीतल्या पक्षांना जागा दिलेल्या आहेत हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. पोल डायरीनुसार भाजपच्या 57 ते 108 जागा येण्याची शक्यता आहे, शिवसेनेच्या 27 ते 50 जागा येण्याची शक्यता आहे, राष्ट्रवादीच्या एक्झिट पोल राष्ट्रवादीला 18 ते 20 जागा येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर एबीपी मॅट्रिक्स नुसार त्यांनी थेटच असं म्हटलेलं आहे ते म्हणजे 150 ते 170 जागा या महायुतीच्या येऊ शकतील. त्यांनी थेट अशी बायफर्गेट करून आकडेवारी दिलेली नाहीये. रिपब्लिक पी मार्कच्या नुसार महायुतीच्या 137 ते 157 जागा येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर लोकशाही रुद्राच्या नुसार 128 ते 142 जागा येण्याची शक्यता आहे. इलेक्ट्रल एज नुसार भाजपच्या 78, त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवारांच्या 14 जागा आणि शिवसेनेच्या 26 जागा अशा मिळून महायुतीच्या 118 जागा येण्याची शक्यता आहे. एबीपी चाणक्य स्ट्रॅटेजीनुसार 152 ते 160 जागा या महायुतीच्या येण्याची शक्यता आहे, ज्याच्यामध्ये भाजपच्या 90, शिवसेनेच्या 48 आणि राष्ट्रवादी अजित पवारांच्या 22 जागा येण्याची शक्यता आहे. वेगवेगळ्या पोलने वेगवेगळे अंदाज वर्तवलेले आहेत, पण जे मी आतापर्यंत सांगितलं त्याच्यानुसार एक प्रकारे असं दिसतंय ते म्हणजे मेजॉरिटी पोलच्या अंदाजानुसार महायुतीचं सरकार येण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. याच मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी माझा सहकारी राहुल याच्याशी आपण जोडून घेणार आहोत. राहुल, या सगळ्यामध्ये जे आता पोल आपल्या समोर आलेले आहेत त्या पोलच्या अंदाजांमध्ये 2-3 गोष्टी ज्या आहेत त्या स्पष्ट होतात, ज्याच्यानुसार आता आपण जर पाहिलं तर एक प्रकारे असं म्हणूयात ते म्हणजे की या सगळ्यामध्ये महायुतीचं सरकार येईल असं म्हटलं जात आहे, पण खरोखर महायुतीचं सरकार येईल का? कारण अनेक ठिकाणी ज्या पद्धतीनं दंगे असं म्हणूयात की कार्यकर्त्यांचे राडे झालेले आहेत, तक्रारी झालेल्या आहेत, ईव्हीएम मशीन्स फोडलेले आहेत, एकमेकांच्या विरोधामध्ये आरोप प्रत्यारोप करण्यात आलेले आहेत आणि हे पोलचे अंदाज मी आता तुझ्यासमोर मांडलेले आहेत, किंबहुना एक्झिट पोलनी जे सांगितलेली आहे माहिती ती सांगितलेली आहे. कशा पद्धतीने या एक्झिट पोलकडे पाहिलं पाहिजे आणि हे एक्झिट पोलचे आकडे तुझ्या दृष्टीनं किती महत्वाचे आहेत आणि याच्यात खळबळजनक असं काय आहे?
निश्चित हर्षदा, खळबळजनक आपण असं म्हणायचं बघितलं तर आपण जे आकडे सांगितले, तुझे आकडे सांगितले त्याच्यामध्ये लोकशाही रुद्र सोडलं तर एकाही पोलमध्ये आपण बघितलं तर महायुती ही कमी असल्याचं दिसत नाही. लोकशाही रुद्रमध्येच महायुती ही जे आपण बघतो की मॅजिक फिगर आहे त्याच्या थोडेसे खाली असल्याचं आपल्याला दिसतंय. पण इतर सगळ्या पोल्समध्ये महायुती ही जी सरकार बनवण्यासाठी मॅजिक फिगर लागते 145 जागांची, ती पार करताना आपल्याला दिसते आहे. आणि एका पोलमध्ये होत नाही तर ते सगळ्याच पोलमध्ये होत आहे. त्याच्यामुळे हा एक मोठा फॅक्टर आपण या सगळ्यामध्ये म्हणू शकतो. कारण आपण बघतोय की लोकसभेला महायुतीला मोठ्या प्रमाणात फटका हा महाराष्ट्रामध्ये बसला होता. महाराष्ट्र असेल, उत्तर प्रदेश असेल, इथे मोठ्या प्रमाणात बॅकलॅश बसला होता. मग ते संविधान बदलाचं नॅरेटिव्ह असेल किंवा मग इतर जे मुद्दे असतील, खास करून महाराष्ट्राचा आपण विचार केला तर सोयाबीनचा मुद्दा होता, कांद्याच्या निर्यात बंदीचा मुद्दा होता, इतर छोटे मोठे मुद्दे होते ज्याच्यामुळे इथे मोठ्या प्रमाणावर फटका हा महायुतीला बसला होता. पण यानंतर जे मधले 4 महिने गेलेले त्या 4 महिन्यामध्ये महायुतीने मोठ्या प्रमाणावर कमबॅक करायचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये लाडकी बहीण सारखी योजना असेल, शेतकऱ्यांची वीज माफी असेल, इतर जे योजना असतील, महिलांना ST बसमध्ये 50% ची सूट असेल, अशा अनेक योजना या महायुतीने आणलेल्या आणि त्याचं प्रमोशन सुद्धा मोठ्या प्रमाणावर केलं होतं. जे नॅरेटिव्ह लोकसभेला चाललं संविधान बदलांचं, ते नॅरेटिव्ह विधानसभेला तितकंसं चालेल का हा प्रश्न आहे. आणि दुसरीकडे ज्या पद्धतीनं जेव्हा शिवसेनेमध्ये फूट पडली होती किंवा राष्ट्रवादीमध्ये फूट पडली होती, त्यानंतरची पहिली निवडणूक ही लोकसभेची होती. त्यामुळे त्यावेळेस गद्दारी किंवा पक्ष फोडले, यांनी आमचे आमदार घेऊन गेले, खासदार घेऊन गेले, हा मुद्दा तिथे चालला होता. पण जेव्हा विधानसभेपर्यंत हा मुद्दा खोडून काढण्यामध्ये एकनाथ शिंदे किंवा अजित पवार काहीसे आपण बघतोय की थोडीशी यशस्वी झाल्याचं आपल्याला म्हणू शकतो, कारण त्यांनी या 4 महिन्यामध्ये जे नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला किंवा हे जे सातत्याने त्यांच्यावर आरोप होते किंवा टॅग लावले जात होते ते टॅग्स काढून टाकण्याचा किंवा ते कुठेतरी मागे ठेवण्याचा प्रयत्न या दोघांनीही केलेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि म्हणूनच लाडकी बहीणसारखी योजना ही मोठ्या प्रमाणावर महायुतीने आणली आणि त्याचं प्रमोशन मोठ्या प्रमाणात केलं. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी इन्फ्रास्ट्रक्चरवर भर दिला. आम्ही कशा पद्धतीचे प्रोजेक्ट्स या सगळ्या काळामध्ये केले, कशा पद्धतीचे बिझनेस या काळामध्ये आणले हे सांगायचा सुद्धा प्रयत्न केला होता. आणि त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने आम्हाला गद्दार म्हटलं जात आहे, तर गद्दार नाही तर आम्हाला विकासाचा मुद्दा घेऊन पुढे जायचंय हे सांगण्याचा प्रयत्न अजित पवार असेल किंवा एकनाथ शिंदे असतील यांनी या सगळ्या काळामध्ये केलेला आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यामुळे आपण कोणालाही विचारलं, म्हणजे तूही फील्डवर जाऊन आलेली आहेस किंवा अनेक पत्रकारांशी तूही जेव्हा फील्डवर गेलीस तेव्हा बोललीस, तेव्हा या प्रत्येकाने हेच सांगितलेलं आहे की 4 महिन्यामध्ये बरेच बदल झालेले आहे. म्हणजे लोकसभेला जसं वातावरण होतं तसंच वातावरण काही नाहीये. अर्थात प्रेडिक्ट करणं सगळ्यांना अवघड जात होतं की कोणाचं सरकार येईल, पण आपण पोलमध्ये जर बघितलं तर अर्थात इथे महायुतीला जसं आपण म्हटलं की लोकशाही रुद्र सोडलं तर प्रत्येक पोल हे महायुतीला मॅजिक फिगरच्या पुढे दाखवत आहे. पण याचा अर्थ कुठेतरी ग्राउंडवर महायुतीने मोठ्या प्रमाणावर काम केलेलं आहे आणि त्याचा जो आपण म्हणतो की त्याचा रिझल्ट या पोल्समध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. अर्थात आता पोल काय होतं किंवा कशा पद्धतीने त्याचे आकडे कायम राहतात हे फार इंटरेस्टिंग असणार आहे. किंवा कारण आपण जर बघितलं तर हरियाणामध्ये जे पोल्स आले होते त्याच्या विरुद्ध निकाल हा हरियाणामध्ये लागला होता. तिथे काँग्रेस बहुमताने सरकारमध्ये येईल असं दाखवलं होतं, पण तिथे काही तसे चित्र राहिलं नाही. इतर ज्या निवडणुकांमध्ये म्हणजे महाराष्ट्र जेव्हा लोकसभेची निवडणूक होती त्याच्यामध्ये सुद्धा पोल काहीसे वर खाली झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं की काही अंदाज चुकल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. पण या पोल्समध्ये आपण जर बघितलं तर सगळेच पोल जवळजवळ हे महायुतीला बऱ्यापैकी सीट्स देताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे एक प्रकारे महायुतीने या 4 महिन्यात कमबॅक केलंय की काय असंच ह्या सगळ्यामध्ये म्हणावं लागेल. आणि त्याच्यामध्ये म्हणजे इंटरेस्टिंग गोष्ट अशी हर्षदा की ज्या काळामध्ये हे जे 4-5 महिने महायुतीला मिळाले त्याच्यामध्ये मायक्रो प्लॅनिंगवर खूप भर दिलेला आपल्याला महायुतीने पाहायला मिळतोय. म्हणजे अजित पवारांनी लोकसभेत जेव्हा फटका बसला त्यावेळेस त्यांनी शरद पवारांवर टीका करायचं टाळलं, त्यांनी इतर जे शरद पवारांसोबत नेते त्यांच्यावर टीका करायचं टाळलं आणि मी यांच्यावर काही बोलणार नाही. त्यांनी त्यांच्या चुका सुद्धा मान्य केल्या की हा माझी लोकसभेला ही चूक झाली, आता मला ती चूक करायची नाहीये. आणि विकासावर भर द्यायचा प्रयत्न, मी कसा विकास पुरुष आहे किंवा मी कशी विकासाची कामं केली हे सांगण्याचा प्रयत्न केला. सेम विथ एकनाथ शिंदे, त्यांनी आपण कशा पद्धतीचे प्रोजेक्ट केले, आपण कशा पद्धतीनं गरिबांच्या गरीब लोकांना साथ दिली, लोकांना घरं मिळवून द्यायचा प्रयत्न केला, जी मदत गरजेची होती ती दिली, लाडकी बहिणीमधनं लोकांचं कल्याण कसं केलं हे सांगायचा प्रयत्न केला. दुसरीकडे इंटरेस्टिंगली बघितलंच तर जेव्हा मोदींच्या महाराष्ट्रामध्ये सभा झाल्या त्या एकाही सभेमध्ये त्यांनी शरद पवारांवर कुठेही टीका केलेली आपल्याला पाहायला मिळाली नाही. ज्या पद्धतीनं मागच्या वेळेस त्यांनी भटकती आत्मा म्हटलं होतं किंवा उद्धव ठाकरेंना त्यांनी संतान म्हटलं होतं किंवा ज्या पद्धतीची टीका केली होती, ही टीका यावेळेस त्यांनी टाळलेली आहे. मोदींनी सुद्धा त्यांचा पूर्ण नॅरेटिव्ह, हे जे नॅरेटिव्ह महाविकास आघाडीने सेट करायचा प्रयत्न केला होता संविधान बदलाचं किंवा इतर ज्या मुद्द्यांचं, ते खोडून काढायचा प्रयत्न केला आणि कशा पद्धतीने आम्ही महायुतीचं सरकार आलं तर विकास करू हे सांगायचा प्रयत्न केला. त्यामुळे ज्या चुका लोकसभेला झाल्या त्या टाळायचा प्रयत्न केला. आणि भाजप हा पक्ष मायक्रो प्लॅनिंगसाठी ओळखला जातो. या निवडणुकीत जर बघितलं, जेव्हापासून निवडणूक जाहीर झालेली आहे, आपण महत्वाचे नेते सोडले म्हणजे खास करून देवेंद्र फडणवीस सोडले आणि इतर काही केंद्रीय नेते सोडले तर महायुतीचे म्हणजे खास करून भाजपचे जे नेते आहेत ते त्यांच्या मतदारसंघामधनं फारसे बाहेर पडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं नाही. म्हणजे तू बघ, गिरीश महाजन सारखे नेते आहेत ते त्यांच्या मतदारसंघामधनं फारसे बाहेर पडल्याचं आपल्याला दिसलं नाही. सुधीर मुनगंटीवार तर मला मुंबईत बऱ्याच काळ दिसले नाही, ते त्यांच्या मतदारसंघामध्येच त्यांनी काम केलं, कारण लोकसभेला त्यांना मोठा फटका त्यांच्या मतदारसंघामध्ये बसला होता. इतर जे भाजपचे नेते आहेत, पंकजा मुंडेंनी काही सभा घेतल्या परंतु त्या काही उभ्या नव्हत्या कॅन्डिडेट म्हणून. इतर जे नेते आहेत जे भाजपचे ते मात्र त्यांचा मतदारसंघ त्यांनी फारसा सोडला नाही आणि मायक्रो प्लॅनिंगवर या भर दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याचा कदाचित रिझल्ट या आपल्याला पोलमध्ये रिफ्लेक्ट झाल्याचं म्हणू शकतो आपण. हर्षदा,
मला 3-4 मुद्दे इथं प्रकर्षानं मांडायचे आहेत. ते म्हणजे की महायुतीनं ठरवलं होतं लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर, ते म्हणजे की लोकसभेला झालेल्या ज्या गोष्टी आहेत त्या इथं रिपीट होता कामा नये. आणि त्यातला एक महत्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की पवार आणि ठाकरेंना टार्गेट करण्याची चूक महायुतीनं यावेळेस केली नाही. त्याचबरोबर तीक्ष्ण जर आपण पाहिलं तर आरोप करण्याच्या संदर्भामध्ये पावलं उचलण्यात आलेली नाहीये. जिथं जिथं नेत्यांनी वैयक्तिक आरोप करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांच्या दृष्टीनं सुद्धा काही महत्वाचे मेसेजेस हे देण्यात आले होते महायुतीकडनं. आणि विशेष म्हणजे या सगळ्यामध्ये लाडकी बहीण योजना हा एक महत्वाचा मुद्दा ठरला होता. त्याच पद्धतीनं मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर न करणं, मुख्यमंत्री कोण होईल याच्याबद्दल क्युरिओसिटी क्रिएट करणं, आपण एखादा कुठलाही चेहरा प्रोजेक्ट न करणं, याचा फायदा महायुतीला झाल्याचं या एक्झिट पोलच्या अंदाजानुसार पाहायला मिळते. अर्थात प्रत्यक्षात तर आपल्याला 23 नोव्हेंबरलाच गोष्टी करणार आहेत की या एक्झिट पोलचे अंदाज किती खरे येतात. लोकसभा निवडणुकीच्या वेळेस जे एक्झिट पोलचे अंदाज आले होते त्याच्यामध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणावर आपण पाहिलं तर महायुतीच्या दृष्टीनं झुकणारे कल असल्याचं आपण पाहत होतो आणि महाविकास आघाडीनं मात्र इथं बाजी मारली होती महाराष्ट्रामध्ये आणि त्याचीही मोठी चर्चा झाली होती. आणि त्यानंतर ज्या गोष्टी आहेत त्या सुधारण्यासाठीचे प्रयत्न केले. अंतर्गत कुरबुरी, खटपटी, लटपटी ज्या होत्या महायुतीच्या त्या सुद्धा त्यांनी सप्रेस करण्यासाठीचा प्रयत्न केला होता आणि त्यात त्यांना बऱ्यापैकी यश सुद्धा आलं होतं. एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की निवडणुकीच्या रिंगणामध्ये अशा लोकांना त्यांनी निवडणुकीत उतरवलं होतं ते म्हणजे की जे हमखास जिंकून येतील. ही एक स्ट्रॅटेजी आहे. अर्थात everything is fair in love and war and in politics too असं म्हटलं जात आहे सध्या. तशा पद्धतीनं आपण म्हणूयात की ही गोष्ट महायुतीनं केली होती. त्यांच्यावर होणाऱ्या टीकेच्या दृष्टीनं त्यांनी गोष्टी करेक्ट करण्याचा प्रयत्न केला होता. जी टीका आहे त्या दृष्टीनं योग्य वेळेस योग्य चाल खेळण्याचा प्रयत्न केला होता. म्हणजे अगदी कालपर्यंत ज्या पद्धतीनं विनोद तावडेंवर झालेले आरोप होते त्याच्यानंतर सुद्धा महायुतीकडनं फारशा प्रतिक्रिया आल्या नव्हत्या. अगदी सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी अंदाज घेतला आणि त्यानंतर त्या प्रतिक्रिया आल्या होत्या. अगदी शरद पवारांसारखं महायुतीनं यावेळेस केलं होतं. आणि जे मगासपासून मी काही राजकीय विश्लेषकांना ऐकते आहे, मी काही नेत्यांशी चर्चा केलेली आहे, त्याच्यानुसार महायुतीकडनं प्रत्येक रिजनमध्ये कशा पद्धतीनं रणनीती असायला हवी यासाठीचे प्रयत्न केले होते. अर्थात आपण हे जे सांगतो आहे ते एक्झिट पोलचे अंदाज आहेत. या एक्झिट पोलच्या अंदाजाचं खरोखर किती एक्झिट पोलचे अंदाज बरोबर येत आहेत याचं उत्तर तर आपल्याला 23 नोव्हेंबरला मिळणार आहे. पण तू काही महत्वाचे मुद्दे इथं म्हटलेले आहेत. विशेषत्वानं शरद पवारांचा उल्लेख तू केलास की शरद पवारांच्या अनुषंगाने टीका करणं हे मोदींनी सुद्धा टाळलं होतं. ही एक मोठी आणि महत्वाची गोष्ट अंडरलाईन करायला हवी, कारण त्याच दृष्टीनं पुढचं जे राजकारण आहे ते आपल्याला पाहायला मिळू शकतं. आता महत्वाचं आहे ते म्हणजे की खरोखरच अशा पद्धतीनं महायुतीचं सरकार स्थापन होईल का याबद्दलची, कारण जी काही चर्चा होती त्याच्यानुसार हंग असेंब्ली येईल असं म्हटलं जात होतं. अर्थात या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर भाजपची मी एक आकडेवारी सगळ्या पोलची सांगते. महायुतीमध्ये सगळ्यात मोठा आणि महत्वाचा पक्ष आहे तो म्हणजे भाजप. तर काही जे एक्झिट पोलचे अंदाज आहेत त्याच्यामध्ये भाजपला 77 ते 108 जागा दिलेल्या आहेत पोल डायरीने. त्याचबरोबर एबीपी मॅट्रिज ने अशी हे केलेली नाहीये, बायफर्गेट केलेले नाहीये. पण दुसरीकडे जर आपण पाहिलं तर एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे एबीपी चाणक्य स्ट्रॅटेजीने महायुतीमध्ये ज्या 152 ते 160 जागा दिलेल्या आहेत, भाजपला 90 जागा दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि त्याचबरोबर इलेक्ट्रल एजने 78 जागा दिलेल्या आहेत. आणि आणखीन कुठली, तर हे सांगण्याचं कारण असं आहे ते म्हणजे राहुल की भाजपला जे 125चं स्वप्न आहे, भाजपने जर ठरवलं होतं अगदी सुरुवातीला, ते काही मात्र गाठता येत नाहीये त्यांना, असं या एक्झिट पोलवरनं सुद्धा पाहायला मिळतंय. म्हणजे हा एक महत्वाचा अधोरेखित करण्यासारखा मुद्दा आपल्याला इथं म्हटला पाहिजे. 125 नुसार तयारी केली होती भाजपनं, विशेष म्हणजे 125 महाराष्ट्रामध्ये भाजपकडनं जिंकून येईल आणि याच्यासाठी त्यांनी फक्त स्वतःचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेले नाहीये स्वतःच्या चिन्हावर, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं आणि अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं सुद्धा काही उमेदवार जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेले आहेत. आणि विशेष म्हणजे अपक्षांना सुद्धा भाजपनं काही ठिकाणी मदत केल्याची चर्चा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे, बंडखोरांना मदत केल्याची चर्चा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. एवढं सगळं करून सुद्धा जर 125चा आकडा भाजपला गाठता येत नसेल तर मग ही भाजपसाठी काहीशी आपण म्हणूयात की धोक्याची घंटा आहे. महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन करणं याहीपेक्षा महाराष्ट्रामध्ये विस्तारणं हे भाजपचं स्वप्न आहे, ते मात्र मला या एक्झिट पोलच्या अंदाजानुसार पाहायला मिळत नाहीये. सरकार स्थापन होऊ शकेल एक्झिट पोलच्या अंदाजानुसार जे काही दिसतंय आपल्याला म्हणजे मेजॉरिटीली, पण भाजपचं स्वप्न जे आहे की मुख्यमंत्री बसवण्याचं, तर जास्तीचे जागा या भाजपच्या येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेपेक्षा किंवा अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा, कारण त्यांनी तितक्या जागा घेतलेल्या आहेत. पण पुन्हा एकदा तीच गोष्ट येते ती म्हणजे स्ट्राईक रेटची चर्चा होण्याची शक्यता आहे. जागा किती घेतल्या आणि किती जिंकून आल्या याच्यावरनं त्यांचा जो रिझल्ट आहे त्याचं मेजरिंग होण्याची शक्यता आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या तर एक प्रकारे भाजपसाठी काहीसे खळबळजनक असे हे आकडे आहेत. 23 तारखेला कसा निकाल येतो हे बघणं महत्वाचं असणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा अशी चर्चा करावी लागणार आहे. तर तूर्त धन्यवाद राहुल तू दिलेल्या या माहितीसाठी.
राहुल आणि मी चर्चा करण्याचा प्रयत्न केला होता ते म्हणजे की एक्झिट पोलचे जे अंदाज आलेले आहेत त्याच्यामध्ये महायुतीला कशा पद्धतीचे आकडे आहेत, हे खळबळजनक आकडे अशासाठी म्हणतो आहोत ते म्हणजे की 125चं भाजपचं जे स्वप्न आहे ते भाजपला काही गाठता येत नाहीये असे एक्झिट पोलचे अंदाज सांगतायत. जे एक्झिट पोलचे अंदाज मी इथं दाखवते आहे त्याच्यामध्ये तरी तशी परिस्थिती पाहायला मिळते आहे. महायुतीच्या किती जागा येतात हे आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण भाजपचे 125चं स्वप्न पूर्ण न होणं हा भाजपसाठीचा धक्का असू शकतो. त्याचं कारण आहे ते म्हणजे की भाजपला महाराष्ट्रामध्ये फक्त सरकार नाही आणायचंय, तर या पुढच्या निवडणुकीमध्ये 2029च्या निवडणुकीमध्ये त्यांना स्वतंत्र लढायचं सुद्धा आहे आणि त्याला खीळ घालणारा हे एक्झिट पोलचे अंदाज आहेत. अर्थात निकाल कशा पद्धतीने असतो याच्यावर बऱ्याचशा गोष्टी डिपेंड असणार आहेत. तूर्त तरी आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला ते म्हणजे की कशा पद्धतीने एक्झिट पोलचे अंदाज समोर येत आहेत, काय एक्झिट पोलचे अंदाज सांगत आहेत, महायुतीसाठी खळबळजनक आकडे काय आहेत. तर याच्यामध्ये महायुतीमध्ये अपेक्षा लावून धरलेला पक्ष आहे तो म्हणजे भाजप. अर्थात एकनाथ शिंदेची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या दृष्टीने सुद्धा चर्चा करता येईल, पण महायुतीतला महत्वाचा मेजर पक्ष आहे ज्यांनी सर्वाधिक जागा महायुतीमध्ये लढवलेल्या आहेत त्या भाजपच्या पारड्यामध्ये किंबहुना भाजपच्या गाठीशी, भाजपच्या पदरामध्ये 125 जागा जर का पडणार नसतील तर मग त्यांनी आतापर्यंत जी मेहनत घेतलेली आहे, जसं राहुल म्हणतो त्याप्रमाणे मायक्रो प्लॅनिंगच्या संदर्भामध्ये पावलं उचललेली आहेत, नेत्यांना ताकद दिलेली आहे, नेत्या अगदी एकनाथ शिंदेची शिवसेना असेल किंवा मग अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल याच्यामध्ये सुद्धा खूप कष्ट घेतलेले आहेत, त्यांनाच त्यांच्याबरोबर जुळवून घेतलेले आहे, पण ते काही प्रयत्न यशस्वी होताना आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत. दरम्यान एक्झिट पोलचे हेच अंदाज तिथं अनुजा, साहिल सर आणि अभिजित आणि आपले काही राजकीय विश्लेषक चर्चा करत आहेत, त्या लाईव्ह मध्ये सुद्धा तुम्ही जोडले जाऊ शकतात. वेगवेगळ्या पद्धतीनं तिथं महायुती, MahaVikasAghadi आणि विशेष म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्या दृष्टीनं काय गोष्टी या एक्झिट पोलच्या अंदाजांमध्ये लिहिलेल्या आहेत ते तुम्हाला लक्षात येणार आहे. मी मात्र आता या लाईव्ह मध्ये थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.